नमस्कार मित्रांनो, माझी परीक्षा माझी तयारी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी इतिहास या विषयाच्या संदर्भामध्ये प्रकरणांच्या बाबतीतली माहिती अभ्यासूयात. यामध्ये प्रकरण निश्चित करणं गरजेचं असतं. परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला प्रकरणांची निश्चिती करणं खूप गरजेचं आहे. आधी आपण प्रकरण निश्चित करून त्या पद्धतीने अभ्यास नाही केला तर मला नाही वाटत की तुम्ही योग्य दिशेने तुमच्या परीक्षेच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. ही पहिली महत्त्वाची स्टेप आहे की तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी कोणतं प्रकरण किती प्रमाणात अभ्यासायचं, कसं अभ्यासायचं याची माहिती तुम्हाला आधी समजून घ्यावी लागेल. चला तर सुरुवात करूयात इतिहासाच्या संदर्भामध्ये. पहिलं प्रकरण आहे युरोपातील घडामोडींचा भारतावरील परिणाम. ह्या प्रकरणाच्या संदर्भात जर विचार केला तर 10 मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले जाणार आहेत. प्रकरण दुसरं आहे वसाहतीकरणाची प्रक्रिया. या प्रकरणावरती देखील 10 मार्काचे प्रश्न आहेत. तिसरं प्रकरण आहे भारताचे वसाहतीकरण. या प्रकरणावरती 9 मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर चौथं प्रकरण आहे युरोपीय वसाहतीकरणाचा महाराष्ट्रात झालेला विरोध. या प्रकरणाच्या संदर्भात 10 मार्काचे प्रश्न असणार आहेत. पाचवं प्रकरण आहे वसाहतीकरणाच्या विरोधी भारतीय संघर्ष. या प्रकरणावरती 19 मार्काचे प्रश्न. त्यानंतर प्रकरण 6 आहे निर्वसाहतीकरण ते एकीकरण. या प्रकरणावरती 9 मार्काचे प्रश्न. प्रकरण 7 आहे जे जागतिक युद्धे आणि भारत. या प्रकरणावरती 10 मार्काचे प्रश्न. त्यानंतर प्रकरण 7 आहे, 8 आहे भारतावरील भारतावरील प्रदेशांचे वसाहतीकरण. या प्रकरणावरती 8 मार्काचे प्रश्न. 9वं प्रकरण आहे शीतयुद्ध. या प्रकरणावरती 10 मार्काचे प्रश्न आहेत. आणि प्रकरण 10 आहे बदलता भारत. या प्रकरणावरती 20 मार्काचे प्रश्न आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो प्रकरणानुसार जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की कोणत्या ठिकाणी कोणतं प्रकरण किती मार्काला विचारलं जातं आहे आणि तुम्ही अभ्यास करायला सुरुवात कशी केली पाहिजे. कमीत कमी अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर मित्रांनो आपल्याला 2 प्रकरणं खूप महत्त्वाची आहेत, ते म्हणजे प्रकरण 5 आणि प्रकरण 10. या प्रकरणांचा विचार केला तर 19 मार्क म्हणजे 20 मार्क जवळजवळ आणि हे 10वं प्रकरण देखील 20 मार्क, 40 मार्क तुमचे फक्त 2 प्रकरणांचा अभ्यास केल्याने जर होत असतील तर आपण ठरवायचं आहे की कोणत्या प्रकरणांचा अभ्यास आपल्याला प्रथम करणं गरजेचं असणार आहे. या प्रकरणांवरती जास्तीत जास्त मार्क परीक्षेला विचारले जातील, जास्तीत जास्त प्रश्न या प्रकरणांवरती येतील, म्हणून तुम्हाला ह्या प्रकरणांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. यानंतर जे तुम्हाला इतर राहिलेली प्रकरणं सोपी वाटत आहेत त्या प्रकरणांचा अभ्यास करून आपण जर परीक्षेला गेलात तर नक्कीच आपल्याला या विषयामध्ये चांगले प्रश्न चांगले सोडवता येतील, त्याचबरोबर त्याचे उत्तर चांगले लिहिता येतील. म्हणजेच जास्तीत जास्त मार्क तुम्ही ह्या ठिकाणी मिळवू शकाल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जर आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपल्याला विनंती आहे की हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ह्या चॅनलवरती परीक्षेसाठी असणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती.